हरिओम. ओम मालती देवी नमो नमः. कल्पवृक्षाच्या छायेखाली साधकांचा आत्मसंवाद या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. महाराष्ट्रातील मिरज येथे होऊन गेलेल्या महान महिला संत व थोर योगिनी परमपूज्य ओम मालती देवी यांच्या जीवनचरित्राबद्दल आपण जाणून घेत आहोत त्यांच्याच काही साधकांकडून. सद्गुरू हे भवरोग दूर करणारे मोठे डॉक्टर आहेत. अशा महान डॉक्टरांच्या सहवासात येणारा साधक देखील डॉक्टर असेल तर त्या साधकाला काय अनुभव आले असतील हे आपण आजच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. यासाठीच स्टुडिओमध्ये मी स्वागत करत आहे सौ Vaishali Kene यांचं. हरिओम वैशालीताई.
हरिओम.
हरिओम.
आजच्या भागाला आपण सुरुवात करण्यापूर्वी गुरुस्तवन करूयात. गुरु तत्व जे नित्य नांदे सभोवती, असे ही तयाचीच मानव्य मूर्ती, विचारानुसंधान बोधी जनाला, नमो योग योगेश्वरी माऊलीला. हरिओम. वैशालीताई, पहिल्या प्रश्नाकडे वळण्यापूर्वी मला असं विचारायचं आहे की तुम्ही व्यवसायाने डॉक्टर आहात, म्हणजे एक विज्ञाननिष्ठ, तर असं वै विज्ञाननिष्ठ तुमचं जे व्यक्तिमत्व आहे ते अध्यात्माकडं कसं वळलं?
आपण असं म्हणू शकतो की मी आयुर्वेदिक डॉक्टर आहे, तर आम्हाला पंचमहाभूत किंवा आम्हाला एक विषय असतो, संस्कृत पण असतं आणि त्याच्यामध्ये अष्टांग योग हा सुद्धा एक विषय आहे बी एम एसच्या अभ्यासक्रमामध्ये. त्यावेळेस पंचमहाभूत, त्यानंतर आपले शरीरातले सूक्ष्म सगळ्या नाड्या, तर नाड्या म्हटल्यानंतर आपण जनरली नर्व्स किंवा आपल्या वेन्स, आर्टरीज असा आपण विश विचार करतो. पण तसं न करता ह्या नाड्या किंवा हे सगळं बहात्तर हजार नाड्या, तर हे सगळं काय आहे ह्याचा एक क्युरिओसिटी किंवा हे निर्माण झालं की नक्की काय आहे, योगामध्ये सुद्धा या गोष्टी आहेत. तर त्या दृष्टीने मी काही वाचन सुरू केलं.
बरं.
तर त्याबद्दल काही आपल्याला माहिती मिळते का? तशा ह्याच्यात अष्टांग योग किंवा राजयोग ही पुस्तकं वाचण्यात आली आणि त्यानंतर मग हा एक मार्ग आहे ज्याला आपण अध्यात्म म्हणतो. आता इतके दिवस अध्यात्म म्हटल्यानंतर आपण देवळात जातो, पूजा आरती इथपर्यंत मर्यादित असं होतं माझं नॉलेज म्हणा किंवा आवड म्हणा. पण आपण प्रत्यक्ष या मार्गाचं काही नॉलेज घ्यावं किंवा या मार्गामध्ये असणारे संत योगी हे माहिती असतात, पण आपण कोणाकडे जावं असं मला वाटलं नव्हतं. पण एकंदरीत वाचन सुरू केल्यानंतर असं लक्षात आलं की नाही, हे खरं आहे आणि आपण जे शरीर विज्ञान बघतोय तर हे खूप वरवरचं आहे.
बरं.
त्याला चालना देणारे प्राण असू दे किंवा त्याला चालना देणारी शक्ती असू दे, ही वेगळी आहे. आणि जग हां.
म्हणजे तुमच्यातील गुरूंचा शोध हा इथे सुरू झाला असं म्हणता येईल.
हो, म्हणू शकतो आपण.
मग आईंच्या संपर्कात कसे आलात तुम्ही?
अ, अशी बरीच वर्षामध्ये गेली. त्यानंतर त्यावेळेस मी शिक्षण घेत होते. शिक्षण संपल्यानंतर माझं लग्नही झालं. त्यानंतर वाचन सुरू होतं. वेगवेगळ्या संतांची चरित्र वाचत होते. याबद्दल काही माहिती मिळत मिळते का बघत होते. व्याकुळता वाढत होती, पण काही मार्ग मिळत नव्हता. आणि आपण स्वतःहून कोणाकडे कसं जायचं, कारण त्या या मार्गातले काही दुसरे प्रकारही कानावरती ऐकायला येतात. त्यामुळे आपण दुसऱ्यांकडे जाण्यापेक्षा आपले गुरु कोण असतील ही जेव्हा तळमळ निर्माण झाली, तर त्यावेळेस मला एकोणीसशे चौऱ्याण्णव साली स्वप्नामध्ये खूप तेजस्वी महिला दिसायच्या. स्त्री आहेत त्या, खूप तेजस्वी आहेत, मंदिर आहे, त्यांची प्रदक्षिणा सुरू आहे, बऱ्याच लोकांची त्या मंदिराभोवती, शंकराचं मंदिर दिसायचं आणि त्याभोवती लोकांची प्रदक्षिणा सुरू आहे आणि आपण जायचं तर आपण कसं जायचं, असं मी थोडंसं चलबिचल अशा गोंधळात असायचे. तर त्यावेळेस मला या स्त्री संतांचं किंवा स्त्री तेजस्वी स्त्रींचं दर्शन व्हायचं. तर परत मी प्रश्न पडायचा की ह्या कोण आहेत आणि मला का दिसतात. त्यावेळेस एवढंही डोक्यात आलं नाही की हे या ज्या तेजस्वी स्त्री आहेत त्या आपल्या गुरु असू शकतात. परत काही दिवस असे गेले. मग परत काही दिवसांनी परत एक स्वप्न पडलं, ज्यामध्ये मला एक सरोवर आहे, त्याच्यात मोठं कमळ आहे आणि त्यामध्ये या तेजस्वी स्त्री बसलेल्या आहेत असं दर्शन झालं. त्यानंतर माझी तळमळ खूप वाढली, व्याकुळता खूप टोकाला गेली. तर अशा ह्याच्यामध्ये आम्ही त्यावेळेस मुरुड जंजिरा आमच्या गावी होतो. तर त्यावेळेस माझ्या चुचल चुलत सासूबाई, ज्या माझ्या आईंच्या परमपूज्य ओमाईंच्या अनुग्रहित आहेत, त्या गावी आल्या होत्या. तर गणपतीची पूजा आणि सगळं नैवेद्य सगळं झाल्यानंतर संध्याकाळी सहज गप्पा मारताना आमचा विषय निघाला की आजकाल आपण सगळे पूजा प्रार्थना करतो, तर म्हटलं की प्रत्यक्ष असे संत आहेत का की ज्याला आपण साक्षात्कारी संत किंवा या मार्गातले सद्गुरू असं म्हणू शकतो. तर त्या त्यांनी विचारलं की का असं विचारतेस? म्हटलं मला असं स्वप्नामध्ये एक तेजस्वी स्त्री दिसतात. मग त्या दचकल्या, कारण आईंचे तसे बऱ्याच जणांना असे अनुभव आलेले आहेत. तर त्यांच्याकडे konaekachisadhangatha पुस्तक होतं.
बर.
त्या म्हटल्या की मी हे सहज वाचायला म्हणून आणले, पण आपल्याला असं वाटतं ज्या गोष्टी सहज आहेत त्या सहज नसतात. तर त्याद्वारे आईंनी मला एक काय म्हणू स्वतःची ओळख करून दिली.
पण त्यावेळेला साधनगाथाच्या पुस्तकावर आईंचा फोटो होता
हो, साधनगाथाची जी जुनी साधनगा साधनगाथा आहे त्याच्या मागे आईंचा एक शुभ्र साडीतला फोटो नेहमी असायचा.
आणि मग ह्याच आई तुम्हाला स्वप्नात यायच्या.
हो हो, ह्याच दिसायच्या. तर मी त्यांना जेव्हा सांगितलं की मला ह्याच दिसत आहेत, तर त्या म्हटल्या तू नक्की दर्शनाला ये, कारण तुझा योग इथे आहे असं मला वाटतंय.
पण यानंतर मग ओम आईंची प्रत्यक्ष भेट तुमची कधी झाली?
आई मिरजेला असतात असं समजलं आणि त्यावेळेस आम्ही मुरुड जंजिऱ्याला, म्हणजे जवळजवळ तीनशे साडेतीनशे किलोमीटर अंतर. तर मग आपण तिथे आश्रमात जायचं कसं जायचं किंवा काय करावं की आधी छाया काकी ज्या आहेत, म्हणजे माझ्या छाया काकी म्हणायचो आम्ही त्यांना, त्यांच्यातर्फे जावं अशा विचारांमध्ये असताना सुट्टीनंतर त्या जेव्हा मुंबईला आल्या, दहिसरला असतात त्या, त्यांचा फोन आला एकदा की असं असं एकोणीसशे पंच्याण्णवच्या फेब्रुवारीमध्ये
हं. बरं.
हं, हं.
दिव्यजीवन संघाचं शिबिर आहे, तर त्या शिबिराला परमपूज्य चिदानंद स्वामीजी आणि परमपूज्य आई हे दोघेही येणार आहेत, तर तुला दर्शनाची एवढी ओढ आहे तर तू दर्शनाला येऊ शकतेस. एवढं समजल्यानंतर सुद्धा आधी असं नव्हतं की आपण ह्यांना सद्गुरू मानावं किंवा काय, पण संत आहेत, आपल्याला ओढ आहे, आपण ह्यांच्या दर्शनाला तर नक्की जाऊया.
हं.
तर फेब्रुवारीच्या साधारण मला असं वाटतं की सेकंड वीकमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पंच्याण्णव साली लोणावळ्याला शिबिर होतं.
आणि साल कुठलं होतं ते? एकोणीसशे पंच्याण्णव.
तर त्यावेळेस मी आणि माझे पती, त्यावेळेस माझ्या मुलीचा जन्म नव्हता झाला, आम्ही दोघंजण लोणावळ्याला गेलो. लोणावळ्याला गेल्यानंतर आधी दिव्यजीवन संघाचं सगळं कार्यक्रम जसा असतो तसा, चिदानंद स्वामीजींचं प्रवचन झालं. प्रवचनाच्या वेळेस समोर आई बसल्या होत्या आणि त्यावेळेस प्रवचनामध्ये चिदानंद स्वामीजींनी आईंचा गौरवोद्गार करून उल्लेख केला की माताजी जो है प्रपंच करके परमार्थ करो, ये सब बोलते हैं लेकिन किया किसी ने नहीं, सिर्फ माताजी ने करके दिखाया.
हं. हं, हं.
तर हे ऐकल्यानंतर मात्र एकदम मी हे झाले की आपण ज्या सद्गुरूंच्या शोधात आहोत तर ह्या ह्याच आहेत असं एक आतून एक प्रेरणा झाली. पण परत दर्शनाला जायचं कसं, काय कसं, कारण ते सगळी प्रवचनं सुरू होती आणि आई आईंच्या खोलीमध्ये नंतर निघून गेल्या.
हं.
त्यानंतर संध्याकाळी सगळे म्हटले की आईंच्या दर्शनासाठी ज्यांना दर्शन घ्यायचं आहे तुम्ही जाऊ शकता.
मग आईंची आणि तुमची पहिली भेट कशी होती?
एकतर खूप छातीत धडधडत होतं, हातपाय थरथरत होते, कारण एवढं दिव्य व्यक्तिमत्व. मग त्यावेळेस एक भाव असा मनात होता की आपण कुठल्या संतांकडे आणि किती दिव्य व्यक्तिमत्वाकडे आपण चाललो होतो. एक एक दर्शन घेऊन लोकं बाहेर पडत होते, संध्याकाळची थोडीशी वेळ होती. छायाताई म्हणजे माझ्या सासूबाई, त्यांनी ओळख करून दिली की ही माझी सूनबाई आणि हिला असं असं आपलं दर्शन होतं. तर मी नमस्कार केला आईंच्या चरणांवरती, तुळस आणली होती, तुळस वाहिली, आईने ती तुळस हातात घेतली आणि असं का असं म्हणून मी नमस्कार करून आपण उठतो आणि मी आईंना काहीतरी सांगणार होते की मला असं दर्शन होतं आहे आपलं किंवा काय. त्यावेळेस आईंशी नजरानजर झाली आणि आईने डोळ्यात एक क्षण जे रोखून बघितलं त्यानंतर माझा स्वतःचा कंट्रोल गेला.
बापरे!
कंट्रोल गेला म्हणजे माझ्या वेगवेगळ्या मुद्रा व्हायला लागल्या, त्यानंतर पूर्ण कमान व्हायला लागली शरीराची.
अ, टाळू पूर्ण टाळूमध्ये जीभ पूर्ण उलटी होऊन मागे जायला लागली, ज्याला आपण काही मुद्रा म्हणू शकतो. आणि मला आसपासचं भान होतं, म्हणजे काय माझं भान पूर्ण हरपलेलं नव्हतं. पण ती जी काही प्रक्रिया सुरू झाली तर ती थांबत नव्हती.
बर.
असा खूप वेळ जायला लागला. मला थोडंसं ऑकवर्ड वाटायला लागलं की अरे आपण ह्या ह्याच्यामध्ये बसलेलो आहोत, आजूबाजूचे बघता आहेत, तर कसं करायचं. पण आई ते होऊ देत होते आणि एकीकडे आईने दर्शनसुद्धा दुसऱ्यांशी बोलतायत आई, हे सगळं समजत होतं, नाही असं नाही, पण ते कंट्रोल होत नव्हतं. मग सगळ्यांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आई जवळ आल्या, म्हणजे मला ते जाणवलं की आई आता समोर आलेत म्हणून. आणि आईने मला भ्रूमध्यामध्ये स्पर्श केला.
बर.
स्पर्श केल्यानंतर आतली जी काही तळमळ असते किंवा इतकी दिवसांची व्याकुळता होती ती बाहेर पडून मला खूप रडायला आलं.
बर.
आईंना नमस्कार करून मी खूप रडायला लागले. आईनी रडू दिलं, तो काही भाव होता तो उमलू दिला. आणि नंतर मग पाठीला स्पर्श करून आई म्हणाल्या की उद्या ये बरं का दर्शनाला परत.
बर.
आणि मग मी काही बोलूच शकले नाही, मी नुसती मान डोलवली, खूप सांगायचं होतं पण काही बोलू शकले नाही.
हं.
आणि त्याच्यानंतर मग बाहेर आले. बाहेर आल्यानंतर त्या दिवशी आम्ही मग लोणावळ्याला थांबलो.
बर.
आमचं असं आपण काय विचार करतो आणि काय होतं, आम्ही आईंचं दर्शन घेऊन आम्ही लगेच निघणार होतो, पण आई म्हटलं नाही राहा तू आज.
हं.
त्या दिवशी लोणावळ्याला राहिलो आम्ही. राहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे परत स्वप्न पडलं मला की पूर्ण प्रकाश आहे आणि प्रकाशामध्ये आई चालतायत आणि मी विचार करते मी जाऊ की नको.
बर.
तर आईनी एकदम मागे वळून बघितलं आणि असं की काय विचार करतेस असं एक प्रश्नार्थक आपण म्हणतो ना, तसं आईंच्या नजरेमध्ये होतं आणि मी आईंच्या मागे मागे चालले असं झालं.
हं, हं, हं.
उठल्यानंतर सगळं आटपून आम्ही परत आईंच्या दर्शनाला गेलो. दर्शनाला गेल्यानंतर परत तेच सुरू झालं, मुद्रा सुरू होत आहेत. त्यानंतर मी त्याला आपण भावावेश म्हणू शकतो किंवा काय, तर त्याच्या आधी मी श्रीकृष्णाचं खूप जप करायचे किंवा हे.
बरोबर. पण हा अनुभव तुम्हाला आयुष्यात पहिल्यांदा आईंच्या समोर आला का आधी कधी घडलं होतं असं?
हो हो नाही नाही पहिल्यांदा.
बर.
म्हणजे आपण म्हणू शकतो की सद्गुरूंची शक्ती एवढी व्यापक किंवा विशाल असते आणि एवढी ताकद असते त्याच्यामध्ये की तुम्हाला कधी तुमचे संस्कार तिथे असतील तिथपर्यंत पोचून तुम्हाला बाहेर काढतात त्या संस्कारांपर्यंत.
खरंय. बरोबर.
आता याच्यानं म्हणजे तुमची लोणावळ्याला आईंची भेट झाली, ती प्रक्रिया पूर्ण पार पडली.
हो हो
मग त्याच्यानंतर तुमचे पती तुमच्याबरोबर होते, मग त्यावेळेला त्यांची प्रतिक्रिया काय होती?
हां.
ते तुम्हाला आईंनी काही पुढचे आदेश दिले का?
ते आधी घाबरून गेले हां की हे सगळं काय आहे, कारण आम्हालाही नामस्मरण इथपर्यंत माहिती होती की पण
मग हं, हं.
बरोबर.
ह्या ध्यानाच्या प्रक्रिया आहेत किंवा योगाच्या प्रक्रिया आहेत त्याच्यामध्ये असं होतं. तर ते बावरून गेले की हे काय होतंय आपल्या बायकोला. पण आईंनी त्यांना समजावून सांगितलं की अशी अशी हिची ध्यानाची प्रक्रिया सुरू होती आणि हे कंट्रोल होणार नाही, कारण हे तिच्यामध्ये नाही आहे. आता माझ्या दर्शनामुळे तिचे जे काही संस्कार असतील तर ते उदित होत आहेत, तर ते होऊ देत, पण तुम्ही घरी गेला तर तुम्हालाही समजणार नाही, तिलाही समजणार नाही आणि ह्याचा त्रास होऊ शकतो, कारण तेवढी शुद्धी नसते. ती जी सद्गुरूंची शक्ती आपल्याकडे येत असते ती आतमध्ये पचवण्याची किंवा ती आतमध्ये सामावून घेण्याची शुद्धी नसते. तर हिला काही दिवस माझ्याकडे येऊ दे.
तर काही दिवस म्हणजे आम्हाला वाटलं की आई तीन चार दिवस सांगतील, तर तसं नाही. आई म्हटलं मिरजेला यायचं आहे आणि तिथे थांबायचं आहे. तर मग ठीक आहे, कारण आम्हाला ते समजत नव्हतं आणि आईंचं व्यक्तिमत्व असं आहे की पटकन आप कोणीही त्यांच्या चरणी विश्वास ठेवतोच. आणि पतींनी परवानगी दिली आणि ते परत आले घरी, पुन्हा घरी गेले.
लोणावळ्यावरनं ते पुन्हा घरी गेले.
आणि मग मी आणि संजीवनीताई लिमये त्यावेळेस आईच्या सेवेमध्ये होत्या, तर आम्ही दोघीजणी आणि आई असं लोणावळ्याहून पुण्याला आणि पुण्याहून ट्रेननी मिरजेला.
म्हणजे तुमचा तो आईंच्याबरोबर पहिला प्रवास होता.
हो.
हो हो.
मग ह्या पहिल्या प्रवासात काही बोलणं झालं, आठवतंय?
नाही, बोलणं नाहीच, कारण त्यावेळेस माझी स्थिती अशी होती की सतत आईंकडे बघितलं तरी आईंकडनं एक प्रवाह येतोय आणि त्या ह्याच्यात मी शांत, फक्त त्याच्यात मी डुंबून चालले, असंच. बोलणं काहीही नाही.
बर
तुमचे मगाशी तुम्ही म्हणाले की लोणावळ्याला आईंची भेट झाली, तुमच्या मुद्राक्रिया सुरू झाल्या, तर त्या साधारण किती वेळ सुरू होत्या?
हां हां. जवळजवळ तास दीड तास तरी.
त्या मग त्याच्यावर नंतर आईंनी काही ते मुद्रा सुरू असताना काही स्वतःची काही अशी प्रक्रिया केली का त्याच्यावर?
हो. अ, प्रक्रिया असं नाही, आईंनी एका फोटोग्राफरला बोलवून ते फोटो काढायला सांगितले, कारण आई म्हटल्या की ह्या ज्या मुद्रा आहेत त्या चांगल्या होत आहेत, तर ते फोटो काढून घेतले आईंनी.
बर
आणि कारण मी काही वेळ श्रीकृष्णाच्या मुद्रेत पण उभी होते त्यावेळेस, कारण माझं इष्टदैवत ते आहे, तर तो भाव आतून उदित होऊन त्या मुद्रेतसुद्धा उभी होते.
बर बर
पण आईनी स्पर्श केला भ्रूमध्यात आणि पाठीला माझ्या.
बर. मग तुमची ही आता याला जोडून एक प्रश्न विचारतो, तुमची कृष्ण भक्ती ही किती वर्षाची होती साधारण?
नाही, आपण एक ते दीड वर्ष म्हणू शकतो, कारण त्याच्या आधी वाचन सुरू होतं, पण नामस्मरण किंवा
एक ते दीड वर्ष. बरं. पण कृष्णाच्या प्रेमात पडलात ते दीड वर्ष, म्हणजे अगदी छोटा काळ आहे, पण म्हणजे तुम्ही मागचं भरपूर घेऊन आलेला असावात असं याच्यातनं आपण नक्की म्हणू शकतो.
हो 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 असं म्हणू
मग त्या प्रवासात आईंनी तुम्हाला काही सूचना केल्याचं, काही आई बोलल्याचं तुम्हाला आठवतंय?
नाही नाही, आईंनी काही सूचना नाही केल्या. फक्त आई म्हटल्या की हिचं संजीवनीताई लिमये त्यांच्याशी बोलत होते आई, कारण मी डोळे बंद करून बसले होते आणि आपण त्यांच्यासमोर बसावं की नाही असंही मला थोडासा एक ऑकवर्डनेस आला. पण आई म्हणजे मी उठून उभी राहिले होते आधी, तर आई म्हटलं नाही नाही बसा, हरकत नाही, असं काही नाही की माझ्यासमोर बसायचं नाही वगैरे असं काही नाही. मी आणि संजीवनीताई बसलो आणि त्यानंतर माझे परत डोळे मिटले गेले आणि आईंकडनं एक जी स्पंदनं होत आहेत ती मी ग्रहण करते असं एक भाव होता.
ग्रहण करत.
आणि आईनी संजीवनीताईला म्हटलं की हिचं ध्यान लागते बहुतेक, हे काही लवकर उतरणार नाही, तर बराच काळ हिला माझ्या सहवासात राहावं लागेल असं त्या त्यांना म्हणत होत्या. मला ऐकायला येत होतं, मला आसपासचं सगळं समजत होतं.
बर.
आणि आम्ही मिरजेला गेलो. मिरजला साधारण संध्याकाळ मला वाटतं झाली असेल, साडेसात आठ वगैरे वाजले असतील. त्यावेळेस आईंचे शिष्य रसाळदादा ते घ्यायला आले होते आईंना आणि आम्ही आईं त्यांच्यासोबत मिरजला तपोवनमध्ये गेलो. तपोवनामध्ये गेल्यानंतर अ, त्यावेळेस तेवढं बांधकाम झालं नव्हतं. फक्त आपलं जे भावमंदिर आहे ते झालं होतं आणि आसपासचा प तसा परिसर रिकामा होता.
हं.
तर तुम्ही तपोवनात पोहोचला, तर तुमचे तपोवनातले सुरुवातीचे दिवस कसे होते?
हं. तपोवनामध्ये पोचल्यानंतर आधी अ, स्वामीजींचा विग्रह जो होता भावमंदिराच्या गाभाऱ्यामध्ये, तो बघितल्यानंतर मला आणखीन तिथे ओढ जाणवली आणि ती अशी ओढ की आपण स कंट्रोल नाही करू शकत.
हं.
म्हणजे एक ऑक दोन्ही मी पातळीवरती होते की एके ठिकाणी मला ऑकवर्ड पण वाटत होतं की अरे आपण हे भावावस्थेत आपण काय काय करतोय आणि ते कंट्रोल होत नव्हतं.
हं, हं.
तर मी खेच खेचली गेले आणि गाभाऱ्यामध्ये जाऊन नमस्कार करून तिथे थोडा वेळ बसले.
हं.
थोडा वेळ बसल्यानंतर मग काही वेळानंतर एक साधिका होत्या तिथे, मला वाटतं बहुतेक सीमाताई जळगावच्या.
रघुवंशी, हां, सीमाताई रघुवंशी.
सीमाताई रघुवंशी.
हां, तर आई म्हटलं तिच्या कानाशी ओंकार कर, बघूया उठते का. तर तिने ओंकार केला, पण तरी मला त्यातून उठता येईना. आई म्हटल्या की मलाच जावं लागेल बहुतेक. आणि आई आल्या आणि आईंनी स्पर्श करून ओंकार केला.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर मी त्यातनं एकदम जाग आल्यासारखी मला झाली आणि मग नमस्कार केला. मग आईंनी म्हटलं की आता तू इथे काही दिवस राहा. तरीही कल्पना नव्हती की आई काही दिवस म्हणजे किती दिवस म्हणतायत.
किती दिवस?
हं.
तो दिवस तसा गेला. त्या ताईंनी मला आश्रमाचं रुटीन समजावून सांगितलं, कसं असतं काय असतं. आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर परत सेवा जी असते आईंची, तर काही सेवा वगैरे करावी लागेल. म्हटलं ठीक आहे, पण आपला अहंकार असा असतो की सेवा म्हटल्यानंतर म्हटलं हां ऑफिसमध्ये वगैरे आपण काहीतरी काम करू. आईनी मला पहिली सेवा दिली, त्यांचं बाथरूम वॉशरूम साफ करायचं आणि झाडू पोछा मारायचं त्यांच्या खोलीमध्ये.
वाह! ही खरं तर मोठी सेवा यांनी तुम्हाला दिली आहे.
हां <laughs> त्याचं महत्त्व नंतर समजतं आपल्याला.
हं.
तर आणि झाडू पोछा मारायचा आईंच्या खोलीमध्ये आणि त्या पायऱ्या ज्या आहेत आईंच्या मंदिर ह्याच्याकडे खोलीकडे जाणार त्या स्वच्छ करायच्या.
हं.
म्हटलं ठीक आहे मग. पण ते स्वच्छ करताना सुद्धा किंवा आईंच्या खोलीत पण एवढं चैतन्य आणि एवढी शक्ती जाणवायची की मी बसल्या बसल्या परत ध्यानाला बसायची. पण ते आईंना आवडायचं नाही.
बरं.
आई म्हटलं सेवेच्या वेळेस सेवाच व्हायची झाली पाहिजे.
बरं.
पण मी प्रार्थना करायची आईंना की हे माझी नाहीच आहे शक्ती किंवा काय, तर ते तुम्हीच यातून मला बाहेर काढा या सगळ्या ह्याच्यातनं.
हं.
तर आई हसायच्या मात्र. म्हणजे आईने कधीही आता माझं ध्यान लागलं किंवा मी तिथे बसले तर आईने उठलं उठवलं नाही. आई म्हणायची ती जी प्रक्रिया ती ज्या ज्या साधकाची ते होऊ दे.
बरं.
त्याच्यानंतर मग आईने ते समजावून सांगितलं की हे बरोबर नाही, तुम्ही असं संयम ठेवायला पाहिजे, प्रगटीकरण होतं तर त्यापेक्षा तुम्ही आतमध्ये जिरवून घ्या ती शक्ती, त्याचा तुम्हाला जास्त फायदा होतो.
बरं. पण मग इथे मला प्रश्न असा आहे
हं.
हं.
की ते बाहेर प्रगटीकरण न होता आतमध्ये जिरवायचं म्हणजे कसं, ह्याच्याबद्दल आई काही बोलल्या?
हं.
हं.
हां, आई म्हटल्या की ही शक्ती तुम्हाला आतमध्ये जिरवून घेण्यासाठी किंवा सामावून घेण्यासाठी एक तर शुद्धी पाहिजे, कारण ती शक्ती संपूर्ण तुमच्या शरीरात संचार करते किंवा काय. तर शुद्धीसाठी आईंनी एक रुटीन आखून दिलं. प्राणायाम असतील त्याच्या भरपूरमध्ये, आसनं असतील, जप आहे, महामृत्युंजय जप आहे, मौन आहे, लिखित जप आहे. सकाळी पहाटे म्हणजे चारपासून ते रात्री सत्संगापर्यंत असं आईंनी रुटीन आखून दिलं आम्हाला. आणि त्याप्रमाणे आई म्हटल्या सगळं करायचं, कमीत कमी दहा माळा जप व्हायला पाहिजे.
त्या रुटीनप्रमाणे हळूहळू जाताना ते प्रकार किंवा त्या मुद्रा होणं वगैरे कमी व्हायला लागलं. आणि त्या मुद्रा होताना वगैरे कसं शरीराला त्रास व्हायचा, तर तेही शरीर दुखतंय, हे दुखतंय, तो आनंद जो आहे आपण घेतो तर तो घेता यायचा नाही तेवढा जास्त.
हं.
पण हे कमी झाल्यानंतर जेव्हा ध्यानाला बसायला लागले तर तो आनंद जास्त वाढायला लागला. तर हे असं हळूहळू प्रक्रिया सुरू झाली.
बरं.
आणि असं म्हणता म्हणता आई म्हटलं, आता तू तीन महिने इथे राहा.
बर.
तर म्हटलं ठीक आहे, कारण त्यावेळेस मला मी माझ्या आनंदात होते आणि जेवढं मिळते तेवढं अधाशासारखं आपण खातो म्हणतो, तर तसं तो एक भाव होता की ठीक आहे आणि आपण जेवढं सद्गुरूंच्या सानिध्यात राहता येते तेवढं राहूया.
हं. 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 पण आई म्हटलं की शुद्धीकरण व्हायला पाहिजे हां, म्हणजे काहीतरी अशुद्धी असेल.
<clears throat> हं. हो.
आता अशुद्धी ते शुद्धी असा तुमचा तो एक प्रवास साधनेचा आपण सुरू झाला असं आपण म्हणूयात.
हं. हं. हं.
मग त्या काळामध्ये जनरली आतले जे विकार असतात, काही इच्छा वासना, हां, तर त्या उफाळून येतात.
हं. हं. हं.
तर तसा काही तुम्हाला अनुभव आला का?
हो. हो, नक्कीच. कसं आहे की आईंकडे येण्यापूर्वीच मी आवडीने संसार केला होता, नाही असं नाही. अ, त्या सांसारिक इच्छा असतात आपल्या, किंवा राग खूप मला खूप पटकन यायचा, भावनेमध्ये वाहत जाण्याची प्रवृत्ती होती. तर या सगळ्याचा मला असं वाटतं आपण एक अभ्यास म्हणून जर विचार केला तर स्त्री पुरुष असा काही भेद राहत नाही.
बरोबर.
स्त्रियांनाही तेवढेच विकार आहेत आणि त्या सगळ्या इच्छा उफाळून वर येतात.
बरोबर.
पण त्यावेळेस सद्गुरूंचं सानिध्य मला मिळालं, ही खूप मोठी काय म्हणतो मी कृपा म्हणते त्यांच्यावरती.
हो.
तर त्या स्थितीतनं किंवा त्या अवस्थेतनं आईनी एक बॅलन्स शिकवला की ज्या इच्छा आहेत त्या त्याला फेस करायचं, म्हणजे त्याच्याबद्दल तुम्ही खूप सहज आहे म्हणून त्यात वाहतही जायला नको किंवा न्यून न्यूनगंडसुद्धा नको की अरे
बरं. किंवा त्या इच्छांचं दमन करा असं काही आई आई बोलल्या का कधी?
हं. नाही, असं काही बोलल्या नाही.
कारण जनरली साधकांचा एक पिंड असा असतो की बाबा त्या इच्छा आहेत त्यांचं दमन करा, किंवा आपण शिवानंद स्वामीजींचं आपण एक बघतो की इच्छांचं दमन केलं पाहिजे.
हं. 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 हं.
पण आईंनी ते न करता त्या लाटेवरती स्वार होण्याचं तुम्हाला ट्रेनिंग दिलं असं आपण म्हणूयात.
बरं. हो, हो. हो, हो. आपण असं म्हणू शकतो.
आता मला इथे विचारायचं आहे की तुम्ही शक्तीचा उल्लेख केला मगाशी, तर आता शक्ती म्हणजे साहजिकच आता तुमची ध्यानयोग, तर कुंडलिनी शक्ती, तर कुंडलिनी शक्तीबद्दल काही आईंनी तुम्हाला मार्गदर्शन करायला सुरुवात केली किंवा त्या दृष्टीने काही पावलं टाकली किंवा कुंडलिनी शक्ती जागृत झाली आहे तुमची, नाही झाली आहे, असं काही सांगितलं का?
हं. हो. हं. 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 अ, tapovanaत गेल्यानंतर आईनी काही दिवसांनी मला अनुग्रह दिला.
बरं.
सोळा फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णव त्या दिवशी गुरुवार आणि गुरुप्रतिपदा होती. तर त्याचंही एक विशेष असं की आमच्या घरी माहेरी दत्तसंप्रदायाची उपासना आहे, तर ह्याच्यापुढे तुझे दत्तगुरू मीच असं एक आईनी पावती दिली असं मला वाटलं.
बरं.
आणि आईनी त्या दिवशी अनुग्रह दिल्यानंतर स्पर्श केला भ्रूमध्यामध्ये आणि आई म्हटल्या की हळूहळू तुझी कुंडलिनी आता जागृत होते असं दिसतंय.
तो स्पर्श केल्यावरचा अनुभव काय होता?
आईनी स्पर्श केल्यानंतर मला खूप तेज आणि प्रकाश दिसला.
आणि मी खूप काळ त्याच्यामध्ये मी काय म्हणू आपण, मला भान हरपलं असं नाही म्हणू शकणार, पण बऱ्याच काळ मी त्याच्यामध्ये स्थित झाले. आणि आईंचं मला परमगुरुदेव स्वामी शिवानंदजी महाराज ह्यांच्या रूपात दर्शन झालं. की आपण जे म्हणतो की आई प्रत्येक म्हणायच्या की माझ्या श्वासामध्ये प्रत्येक श्वासामध्ये तेच आहे, तर तो अनुभव मला तो आला.
हं. बरोबर आहे. हां.
आणि काही दिवसांनी आईनी वरती बोलावून सांगितलं की तुझी आता मी कुंडलिनी शक्ती जागृत करते. आणि त्यावेळेस आईनी मला ओटीपोटात स्पर्श केला.
बरं.
तर दोन महिन्यांनी मग तुम्ही दोन महिने संपत आले, मग दोन महिन्यांनी परत घरी गेला का?
हं. हं. हो हो. आईनी त्यावेळेस जायला सांगितलं. मला असं वाटतं आई एक जज करत होते की हिला कितपत हिला झेपतंय हे किंवा काय, कारण आईंच्या संपर्कात किंवा सहवासात असताना आपलं ध्यान लागणं किंवा तसे आपण मानसिक पातळीवरती खूप उच्च ह्याच्यात असणं हे स्वाभाविक आहे.
हं.
पण घरी गेल्यानंतर परत हिची काही स्थिती होते का, किंवा हे असं वाटतं का हिला की आता बस झालं, एकदा समजलं सोडून देऊया. कारण आई म्हणायच्या की तू माझ्या कडेवर बसून प्रवास करतेस, स्वतःच्या पायावर चालायला लागलं की तुला समजेल.
हं. हं, हं.
तर ती जी स्थिती आहे ती घरी गेल्यानंतर मग लक्षात आलं की नाही, एवढं आपला तेवढं कॉन्सन्ट्रेशन राहत नाही म्हणा किंवा हां
पण मग तुम्ही तपोवनात तुमची बैठक साधारणतः किती वेळेची असायची?
तीन तासाची असायची.
तीन तासाची बैठक,
हो हो हो
ध्यानाची बैठक.
ध्यानाची बैठक आणि त्याच्यामध्ये तुमचा तो आईंनी एक शक्तिपात केला असं आपण म्हणूयात.
हो हो. हं, हं, हं.
आणि हे सगळं केल्यानंतर हां घरी जावंसं वाटत होतं का?
हं. नाही, मला त्यावेळेस वाटत नव्हतं. कारण आईंचा सहवास आणि तो जो आनंद मिळत होता तो सोडून मला स्वतःला जावंसं वाटत नव्हतं. पण आईनी सांगितलं नाही, काही दिवस तू घरी जा, बघूया आपण पुढे. म्हणजे आईंना ती वाटचाल कशी होते किंवा घरी गेल्यानंतर ही कसं हिचं आचरण होतं ते कदाचित बघायचं असेल.
म्हणजे म्हणजे एकीकडे आईंनी तुम्हाला मधाचं बोट चाखवलं
हां. हां.
हं.
आणि दुसरीकडे एक संसारात पण ढकललंय बरं का. म्हणजे
हो, हो.
ढकललं.
तुमची फार एक विचित्र स्थिती झालेली असणार आहे.
हो.
द्विधा मनस्थितीत.
हो.
हां, तर हे संतुलन तुम्ही घरी गेल्यावर कसं राखलं?
हां.
एकतर घरी गेल्यानंतर माझे मिस्टरांनी विचारलं की हे सगळं काय आहे, कारण तेही गडबडून गेले होते. मग मी आईनी जे मला समजावून सांगितलं त्या काही गोष्टी समजावून सांगितल्या की हे अनुभव येतात किंवा काय, तर ही गती असली म्हणजे ही काही स्थिती नाही आहे.
हं.
एकीकडे आपलं सांसारिक जीवन तसं सुरू राहून आपण या मार्गामध्ये पुढे जाऊ शकतो. आणि तरी त्यांना थोडेसे सुरुवातीला काय म्हणतो आपण बिचकणं म्हणा किंवा आपली बायको काही वेगळीच होऊन आली आहे का वगैरे असं एक तो भाव होता त्यांच्यामध्ये, नाही असं नाही.
हं.
थोडा संघर्षही झाला, तो स्वाभाविक आहे.
बरोबर आहे.
तर पण त्यातून एक मला असं वाटतं की सद्गुरूंचा आशीर्वाद किंवा सद्गुरूंची कृपा असली तर त्यातून तुम्ही बाहेर पडता. म्हणजे माझे मिस्टरही अनुग्रहित आहेत, त्यांनी अनुग्रह घेतला, माझ्या मुलींनी अनुग्रह घेतलेला आहे.
हं.
तर सुरुवातीचा थोडासा संघर्षाचा काळ नक्कीच गेला.
हं.
त्यानंतर तुम्ही आईंच्या संपर्कात फोनवर वगैरे असं काही होता का?
हं.
आईंनी तुम्हाला पुढे तपोवनात बोलवलं का आणखीन कुठे तुम्हाला घरी बसूनच सगळ्या ध्यानाच्या मार्गातूनच धडे देत होते आई?
हो. अ, एकतर जे आईनी रुटीन सांगितलं होतं त्या रुटीनप्रमाणे ज जसं मी जप ध्यान वगैरे करत होते, आईंचं मला दर्शन म्हणजे आपण असं बघतोय असं नाही, पण आई डोळ्यासमोर येत आहेत, त्यांच्याकडनं एक शक्तीचा प्रवाह सुरू झालेला आहे, हा अनुभव यायचा नक्कीच. आणि त्याच्यानंतर एप्रिलमध्ये आम्ही परत दर्शनासाठी मी गेले, कारण असं वाटायचं एक महिना घरी राहिलो आपण, परत आईंचं जरा दर्शन घेऊन येऊया.
बरं.
काहीतरी आप मी कारण शोधायचे की हां आई असं असं होतंय, जरा मला आपल्या सम ह्याच्या सहवासात राहायचं आहे, आपण एक कारण शोधतो आईचं पदर धरण्याचं.
हं.
तर तसं माझं सुरू होतं. तर आईनी परवानगी दिली आणि दर्शनासाठी गेल्यानंतर म्हणजे आपण असंच मनात होतो की एक दिवस दर्शन घेऊया, एक दोन दिवस राहून परत घरी येऊया.
हं.
प्रत्येक वेळी आईनी माझं असं ते मनातलं हे तोडून टाकलेलं. दर्शनाला गेले, आई म्हटल्या की अगं आम्ही रामनवमी येते आणि आम्ही ऋषिकेशला जाणार आहोत, तर तू पण चल.
बरं.
तर मी म्हटलं आईंना, बाकीचं तर डोळ्यासमोर पटापट गोष्टी आल्या की एक दोनच ड्रेस आहेत, बाकीचे काही वस्तू नाहीत. म्हटलं ठीक आहे ते ॲडजस्ट करू, पैसेच पैशाचं काय करणार, कारण आपण पैशाचं सोंग नाही आणू शकत. आईना म्हटलं आई बाकी आहे पण माझ्याकडे पैसे नाही आहेत आता की मी ऋषिकेशला येईन त्याचं तिकीट काढून परत रिटर्न वगैरे हे. आई म्हटलं मी काढते तुझं तिकीट, तुला फक्त आहे ना तयारी?
हं.
म्हटलं हो. मग आईंनी तिकीट काढलं, निजामुद्दीन एक्सप्रेस जी असते मिरजहून जी दिल्लीला जाते निजामुद्दीनला, त्या एक्सप्रेसचं तिकीट काढलं आणि म्हणाल्या तू गावात जा, जयश्रीताई आपटे म्हणून आहेत त्यांच्याकडे, त्या तुला बसवून देतील.
हं.
आणि आई त्यावेळेस विमानाने आधी मुंबईला येऊन विमानाने मग ऋषी दिल्लीला येऊन दिल्लीहून मग ऋषिकेशाचा प्रवास होता.
हं.
त्यांनी मला बसवून दिलं. मला आनंद तर होताच, कारण ऋषिकेश आणि गंगा ह्याबद्दल ओढ अतिशय होती. दुसऱ्या दिवशी निजामुद्दीनमध्ये त्यांनी पहाटे पावणे सहाला बसवून दिलं आणि त्याच्या ज्या दिवशी बसवून दिलं त्याच्या दुसऱ्या दिवशी मी तीन वाजता पोहोचले निजामुद्दीन स्टेशनवरती. तिथे मला आईंचे जे दिल्लीतले साधक भक्त भट्टाचार्य बाबा, तर ते घ्यायला आले होते. आईने इथून तो बोगी नंबर आणि हे फोन करून त्यांना सांगितलं होतं की अशी अशी मुलगी येईल, तिला तुम्ही उतरवून घरी घ्या. निजामुद्दीनला उतरल्यानंतर भट्टाचार्य बाबा म्हटले, आप आप अकेली आई? तर म्हटलं नाही, माताजी है साथ में. कारण आईनी मला निघताना सांगितलं होतं की तू, मी म्हटलं आई एकटी आहे मी, असं मी विचार करत होते, मी बोलले नाही. तर आई तेव्हा ज्या क्षणी माझा निघताना विचार आला आईंना नमस्कार करताना, आई म्हटले अगं मी आहे की, म्हणजे माझ्या काय चाललेलं होतं मनामध्ये बरोबर आई कॅच करत होत्या. आणि उतरले, मग ते घरी घेऊन गेले, त्यांच्या घरी विश्रांती घेतली आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मुन्नाजी त्रिलोकीनाथ शर्माजी दिल्लीचे, तर त्यांच्याकडे आई येणार होत्या. तर आम्ही संध्याकाळी सगळेजण त्यांच्याकडे गेलो. त्यांच्याकडे गेल्यानंतर मग त्यांचा सत्संग वगैरे हे सगळं अटेंड केलं, त्यांच्याशी ओळख झाली. तर तेही म्हटले की हां, एकच मला म्हटले की आप पिछले जन्म में भी माताजी के साथ थे.
असं मला म्हटलं. तर म्हटलं असेल, मला काही नाही आठवत, मला आता मी मी म्हणून जे आहे तर त्या ह्याच्यात मला काही आठवत नाही आहे.
हं.
आणि ठीक आहे, ते काही बोलले नाही. त्या दिवशी तिथे राहिल्यानंतर सत्संगानंतर आईंबरोबर आम्ही सगळे मसुरी एक्सप्रेसने ऋषिकेशला गेलो. मुन्नाजी पण होते, बोरियाजी होते, सीमाताई बोरिया म्हणून जे दिल्लीचे साधक आहेत ते होते, कोल्हापूरहून डॉक्टर शशिकांत कुलकर्णी ते होते सोबत, मीनाताई कानविंदे आईंच्या सेवेत ज्या असतात त्या होत्या सोबत. असं आम्ही सगळेजण ऋषिकेशला गेलो.
वैशालीताई, तुमचे अगदी दोन तीन महिन्यातले अनुभव इतके विलक्षण आहेत आणि आता तुम्ही ऋषिकेशला पोचलेला आहात, तर हे सगळं आम्हाला आणि साधकांना ऐकण्याची खूप इच्छा आहे.
हं. हं. खूप दिव्य आहे हे सगळं.
पण आता वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पुढच्या भागात भेटूयात.
नक्कीच.
हरिओम.
हरिओम हरिओम.
हरिओम.